माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, सोंड तुझी हलवू नको रे, सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, सोंड तुझी हलवू नको रे, सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुला बसायला देते चंदनाचे पाट, तुला बसायला देते चंदनाचे पाट, तुझ्या उत्सवाचा केला मोठा थाट, तुझ्या उत्सवाचा केला मोठा रे थाट. धूप दीप करा नैवेद्य भरा, धूप दीप करा नैवेद्य भरा, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, सोंड तुझी हलवू नको रे, सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुझ्या वरती सोंडेचे रूप किती छान, तुझ्या वज्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातात शोभे केवड्याचे पान, तुझ्या हातात शोभे केवड्याचे रे पान. हार वाहू दुर्वा वाहू फूल वाहू रे, हार वाहू फूल वाहू दुर्वा वाहू रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, सोंड तुझी हलवू नको रे, सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. सर्व देवांचा तू सूत्रहार, सर्व देवांचा तू सूत्रहार, सर्व जगाचा तू पालनहार, सर्व जगाचा तू पालनहार. भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, सोंड तुझी हलवू नको रे, सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गणपती बाप्पा मोरया.